नमस्कार, M.A रेसिपीमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. मेथीचे लाडू करायचे म्हणजे बराच त्रास असतो, पण केल्यानंतर खूप आनंद वाटतो. हे मेथीचे लाडू आपले तयार झालेले आहेत. कसे केले आहेत ते आपण बघूया. सुरुवातीला मी पाक तयार करायला ठेवते. हा गूळ टाकते मी यात. हे लाडू पाकाचे करायचे आहेत, त्यामुळे आधी मी पाक करायला ठेवते, म्हणजे सर्व भाजोस्तर पाक आपला छान तयार होईल. पाक करायला गूळ मी 2.5 किलो घेतलेला आहे, 2-2.5 किलो आहे आणि त्यात एक ग्लासभर पाणी मी टाकले. आता आपलं सगळं भाजणं होस्तोवर हे आणि बारीक करायचं आहे, हे काजू हे बारीक करायचे आहेत, तोपर्यंत पाक हळूहळू होऊन जाईल. काजू नीट करून घेतले, काजूचे 2-2 तुकडे केलेत, कारण काही वेळेला खिडक्या असतात, काही वेळेला त्यात आळाई निघते, तर हे असं करून घेतले मी. तसंच बदामसुद्धा अगदी स्वच्छ बघून घ्यायचे, त्यात बघा अशा आळ्या असू शकतात. हे असे किडके आळ्या असू शकतात, तर सगळं असं व्यवस्थित बघून घ्यायचं. आणि त्याचेसुद्धा तुकडे करून बारीक हे बघ खराब असतात, सगळंच अगदी बघून घ्यायचं. आणि त्याचं आता बारीक करताना मग आपल्याला लक्षात येत नाही, तर आधीच त्याची तयारी करायची, बघून घ्यायचं, तुकडे करून घ्यायचे. आता तेच करते मी. आणि हा डिंक आहे, डिंकसुद्धा बघून घ्यायचा, व्यवस्थित बघून घ्यायचा, त्यात खडे किंवा काही लाकडाचे तुकडे वगैरे असतात, सगळं बघून आणि मग बारीक करायचं. मागच्या वेळेला मी डिंक तळून घेतला होता, आता ह्या वेळेला मी बारीक करून घालणार आहे सगळं. मागच्या वेळेला बदाम आणि काजू तळून घेतले होते मागच्या वर्षी, ह्या वेळेला आता मी ते बारीक करून त्यात लाडूत घालणार आहे. कढई तापलेली आहे, यात आता आधी रवा भाजून घेते मी. रवा मी यात 1-1.5 किलो रवा आणि आपण जे दळून आणतो मेथीवर पीठ येतं ते पीठ घालणार आहे.
छान असं लाल होस्तर भाजून घ्यायचा रवा. हा पूर्ण रवा अशा पद्धतीने मी भाजून घेते. आता रवा भाजून झालेला आहे. आता तूप आपलं टाकलं आहे, साजूक तूप टाकलं आहे मी. आणि यात हे आता मी 1 किलो मेथ्या दळून आणलेल्या आहे. मी नेहमी 1 किलोच मेथ्या घालते. आता बघा हा मेथीचं पीठही भाजून घेते मी यात. रवा आधी भाजून घेतलेला आहे छान गुलाबी कलरवर. आता त्यात हे मेथ्याचं पीठ भाजलं आहे ते टाकू. मेथ्या दळून आणल्या आहे, त्याच्यावर त्या तशा काही दळून दिल्या नाही, त्याच्यावर गहू दळून आणावे लागले होते. आता ते पीठसुद्धा मी यात घालणार आहे. आधी हे तूप टाकू. हे पीठ आता एकीकडे आपला पाकही होतोय, सगळा गूळ वितळला आहे बघा. आता आपल्याला थोडा वेळ हा पाक तयार करून घ्यायचा आहे. 5-10 मिनटं असंच ठेवायचं आहे किंवा 15 मिनटं ठेवू आणि छान पाक तयार होईल. म्हणजे मेथीचं पीठ, रवा भाजून झालेला आहे. आता हे मेथ्यांवर जे दळून आणलेलं पीठ आहे ते सुद्धा भाजलेलं आपण यात घालू. भाजून घेतलंय छान आणि असं सगळं एकत्र करायचं. आपला पाक खूप सुंदर झालेला आहे. असं बोट लावून बघायचं, चिकटायला लागला की बंद करायचा गॅस. बघा पाक होस्तोवर आपलं सगळं भाजून झालंय, सगळं झालंय. आता कसं छान गोळही वितळला आहे, पाकही छान झालेला आहे. आता त्या सर्व मिश्रणात आपल्याला ओतायचा आहे तो.
खारीक खोबरं दळून आणलेलं आहे, अगदी छान बारीक दळून दिलेलं आहे. मी शॉर्ट व्हिडिओमध्ये दाखवलं आहे खारीक खोबरं कसं स्वच्छ करायचं ते. आणि आता हे बघा अगदी छान दळून दिलेलं आहे. आता हे मी यात आपल्या ह्या पिठामध्ये रवा पीठ आणि मेथीचं पीठ आहे ना त्यात टाकते आता हे. असं आपण सगळं टाकून घेऊ याच्यात. हे बदाम जे आपण बारीक केले होते ते बदामाचं पीठ आता याच्यात टाकते.
बंद करा.
काजूचं पीठ सुद्धा टाकते याच्यात. डिंक बारीक करून घेतला ना मगाशी, तो सुद्धा आता टाकते यात. आणि आता हे सगळं हलवून घ्यायचं. असं सगळं चोळून घ्यायचं, हे सगळं एकजीव करायचं. सगळं मिश्रणातले असे गोळे मोडून घ्यायचे पिठाचे याचे सगळे, आणि नंतर मग असं गोल करून आणि त्यात पाक ओतायचा. पाकही गाळूनच घ्यायचा, कारण त्यात खडे किंवा काही कचरा असला तर निघून जातो.
पाणी टाकू.
नको हलवा ते. आणि नंतर हे सगळं हलवून घ्यायचं. हे पूर्ण असं हलवून घ्यायचं.
पाक टाकल्यानंतर पूर्ण अगदी हलवून घ्यायचे. छान आता गार झालेले आहे. लहान मोठे जसं पाहिजे तुम्हाला तसे करायचे. आता हा थोडा मोठा झाला आहे, हा लहान आहे. तर ज्या साईजचे तुम्हाला लागतील तसे वळायचे. नंतर गार झाल्यानंतर छान होतात अगदी. आपले मेथीचे लाडू खूप सुंदर झालेले आहेत. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.